अडूर येथे ग्रामदैवता सुंकाई देवी नवीन मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा. गुहागर तालुक्यातील अडूर गावातील चतुर्सीमेची मालकीण अर्थात अडूर, कोंडकारूळ, बोर्या व बुदलगावची ग्रामदैवता श्री सुनकाई मंदिराचा जीर्णोद्धार व नवीन पाषाण मूर्ती प्राण प्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळ्यास सुरुवात झाली आहे. मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. नुकताच ग्रामदैवता श्री सुनकाई देवी मंदिराचा जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा मोठ्या थाटात पार पडला. 2 मार्च रोजी ग्रामदेवतेचा नवीन पाषाण मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
ग्रामदेवता सुंकाई मातेचे मंदिर हे अंदाजित 15व्या शतकातील असावे असे सांगितले जाते. गुहागर हेदवी सागरी महामार्गावरील अडूर फाट्यावरून बोऱ्या बंधाराकडे जाणाऱ्या रोडवरील 500 मीटर अंतरावर गावाच्या मध्यवर्ती बाजारपेठ ठिकाणी सहाणे पाशेस हे स्थान आहे. या मंदिरात सदैव शांतता असते. चतुर्सीमेतील ग्रामस्थांचे श्रद्धास्थान, भक्तांच्या हाकेला धावणारी, नवसाला पावणारी व माहेरवाशींची पाठराखीण असलेली अशी तिची ओळख आहे. ग्रामदेवता सुंकाई मातेच्या नवीन पाषाणमूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा दरम्यान जुन्या मूर्त्यामधील कलशाच्या जलामधील दैवत्व नवीन देवतांमध्ये मंत्रोच्चाराच्या जयघोषात दैवत्व प्राप्त करण्यात आलं. यावेळी होम हवन, देवीच्या नावाने जागर गोंधळ, स्थानिक विविध मंडळांची सुस्वर संगीत भजने पार पडली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.